मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे बीडमध्ये मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने भव्यदिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधवांची मोमीनपुरा येथे आज गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 12 वाजता उपस्थिती होती. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आज शांतता रॅली संदर्भामध्ये बीड जिल्हा दौऱ्यावर आले होते. तेव्हा त्यांनी बीड शहरात प्रवेश करताच मुस्लिम समाज बांधवांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन तसेच त्यांना कपडे प्रदान करत मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाचे नेते तथा शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा माजी सभापती खुर्शीद आलम यांच्यासह मुफ्ती अब्दुल्ला साहब व सर्व मुस्लिम धर्मगुरू, समाजबांधव यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी आपला ताफा थांबवून सर्व मुस्लिम समाज बांधवांचा सन्मान स्वीकारला व त्यांचे आभार मानले.